नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडीचा झणझणीत आणि अतिशय चविष्ट आलू पराठा. गरमागरम पराठ्याला लोणी, दही किंवा लोणच्याबरोबर खाण्याची मजाच काही और आहे. नाश्त्यासाठी असो वा डब्यासाठी हा पराठा सगळ्यांनाच आवडतो. चला तर पाहूयात हा सोपा आणि स्वादिष्ट आलू पराठा कसा बनवायचा. तर नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतीये Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आलू पराठा बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे 3 मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडताना जर तुम्ही ते कुकरला लावणार असाल तर कुकरमध्ये ग्लासभर पाणी घालायचं आणि ज्या भांड्यामध्ये तुम्ही हे बटाटे ठेवणार आहात त्या भांड्यामध्ये अजिबातही पाणी नाही घालायचं आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. जर तुम्ही अशा पद्धतीने बटाटे उकडले तर त्याचा अजिबातही गाळ होत नाही. जर आपण बटाटे डायरेक्ट पाण्यामध्ये उकडले तर त्याचा गाळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे जर अशा पद्धतीने तुम्ही बटाटे उकडून घ्याल तर ते अगदी योग्य असे उकडले जातील. आता या सगळ्या बटाट्यांची आपण साल काढून घेऊयात आणि हे बटाटे किसणीच्या साहाय्याने मस्त किसून घेऊयात. अशा प्रकारे जर आपण बटाटा किसून घेतला तर पराठा लाटण्याच्या वेळी पराठा अजिबातही फुटत नाही आणि व्यवस्थित लाटला जातो. आता या पराठ्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. तसेच यामध्ये मी 1 इंच आलं, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्याही बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊयात. तसेच यामध्ये बारीक चिरलेली आपल्याला हिरवी कोथिंबीरही घालायची आहे. आता हे सगळे मिश्रण आपण हातांनी छान एकजीव करून घेऊयात. आपण बटाटे एकदम व्यवस्थित असे उकडून घेतल्यामुळे ते हाताला अजिबातही चिकटत नाहीत आणि त्यामुळे आपला पराठा एकदम मस्त असा फुगून येतो. आता आपलं हे मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. याचे आता आपण एकसारखे गोळे करून घेऊयात. मी या मिश्रणाचे एकसारखे 4 समान गोळे करून घेतलेले आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण पराठा लाटायला घेतो त्यावेळेस परत हात खराब आपले होत नाहीत आणि पराठा खूप लवकर लाटला जातो. आता इथे अर्धा तास अगोदर आपण कणिक मळून ठेवली होती. ही कणिक आपल्याला अगदी आपण चपाती करण्यासाठी मळतो तशीच मळून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालायचं आणि पाणी घालून त्याचं अगदी मऊसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. आता या कणकेचा एक उंडा घ्यायचा आणि त्याला पीठ लावून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला अगदी पुरी एवढं त्याचा हाताने दाबून गोल गोळा करायचा आहे. मग यामध्ये आपण जे बटाट्याचं सारण केलेलं आहे तो गोळा यामध्ये भरून घेऊन सगळ्या बाजूंनी छान व्यवस्थित हलक्या हातांनी दाबून आपल्याला हे व्यवस्थित मिश्रण पॅक करून घ्यायचं आहे.
हा उंडा करताना आपल्याला अगदी हलक्या हाताने भरून घ्यायचा आहे, नाहीतर पराठा फाटायचे चान्सेस असतात. आता अशा पद्धतीने आपला उंडा तयार करून झालेला आहे. आता ह्या उंडा जो आहे तो पिठामध्ये घोळवूयात आणि लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपण तो लाटून घेऊयात. एकदम हलक्या हाताने आणि सगळ्या बाजूंनी आपल्याला व्यवस्थित त्याला दाब देऊन लाटून घ्यायचा आहे. त्याच्या किनारीसुद्धा आपल्याला व्यवस्थित लाटायचे आहेत, म्हणजे पराठा आपला अजिबातही जाड होत नाही आणि सगळ्या बाजूंनी एकसारखा तो लाटला जातो. हे पहा किती मोठा पराठा आपण हा लाटलेला आहे, तरीसुद्धा तो अजिबातही कुठूनच फुटलेला नाहीये. आता हा पराठा आपण गरम तव्यावरती भाजून घेऊयात. पराठ्याची एक बाजू व्यवस्थित भाजली गेली की मग आपण पलटी करून दुसऱ्या बाजूंनीही ती चांगली भाजून घेऊयात. तसेच पलटी केल्यानंतर दोन्ही बाजूंनीही त्याला तेल, तूप किंवा तुम्हाला जर लोणी लावायचं असेल किंवा बटर लावायचं असेल तर ते तुम्ही लावू शकता. आणि अशाच प्रकारे दोन्ही बाजूंनी सुद्धा अगदी खरपूस असा आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल की आपला पराठा किती मस्त टम्म असा फुगलेला आहे. अजिबातही तो कुठे फुटलेला नाही किंवा चिकटूनही बसलेला नाही, तर एकदम व्यवस्थित मऊ लुसलुशीत आणि छान असा फुगलेला आहे. आता आपला पराठा दोन्ही बाजूंनी मस्त खमंग आणि खरपूस भाजलाही गेलेला आहे. आता आपण तो काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे आपण बाकीचे पराठेही करून घेऊयात. खरं तर हे पराठे करायला काही अवघड असं अजिबातच नाहीये. फक्त तुम्ही बटाटे जर व्यवस्थित मी सांगितल्याप्रमाणे उकडून घेतले तर अजिबातही तुमचा पराठा चुकणार नाही. आणि खरं तर पराठा चुकतो म्हणजे काय, तर एकतर तो चिकटून बसतो किंवा मग लाटताना फाटून जातो. तर असं होऊ नये म्हणून तुम्ही फक्त जर बटाटे व्यवस्थित उकडून घेतले तर मग झालं, तुमचे पराठेही माझ्यासारखे अगदी मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेले असे होतील. तुम्हाला आणखी एक टीप सांगणार आहे. तर पराठा भाजताना कधीही त्याला तूप किंवा लोणी लावायचं नाही. तर पराठा भाजताना त्याला तूप किंवा लोणी लावण्याऐवजी तेलाने तो आधी भाजून घ्यायचा आणि त्यानंतर प्लेटमध्ये काढल्यावरच आपण त्यावर लोणी किंवा मग तूप लावायचं. नाहीतर मग काय होतं बराच वेळा, तर आपण जेव्हा त्या पराठ्यावरती गरम असतानाच तव्यावरती तूप लावतो तेव्हा त्याचा धूर जास्त होतो आणि मग त्याचा वासही खराब यायला लागतो. त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही प्लेटमध्ये काढल्यानंतर जर तूप किंवा लोणी लावाल तर त्याची टेस्टही खूप छान लागते. काय मग आता तुम्ही कधी करताय हा मस्त स्वादिष्ट असा आलू पराठा? पण ही रेसिपी करण्याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.